तिला घंटी वाजवतो काय?
झालं का? झालेलंच आहे, फक्त नारळ सोलायचं झालं. ॲक्शन.
हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, काल परवा 2 दिवस झाले बघा मकर संक्रांती आणि लय भारी झाली बघा, है ना? माझी पहिली संक्रांत
तुझी पहिली संक्रांत होती कस काय? संक्रांती दिवशी पण आणि वाण लुटायच्या दिवशी हळदी कुंकाच्या कार्यक्रमा दिवशी पण एकच नंबर.
लय भारी. आणि बायका तर इतक्या नवजत होत्या का नाही, स्वीट लय छान दिसती, पहिली मकर संक्रांत लय छान झाली, असं तसं लय काय काय म्हणत होत्या.
तू बाकीच्यांचं जाऊ दे, तुझ्या जीवाला कसं काय वाटली?
लय भारी वाटलं.
लय भारी वाटले ना पहिली मकर संक्रांती.
मग काय,
येस.
तर छान अशी झाली. आणि आकाचा फोन आलेला, आका आताच मला म्हणली की नाही का आता स्वीट इकडे आले ना, मग इथं पण हळदी कुंकाचा कार्यक्रम घ्यायचा आहे म्हणली.
हा ना.
म्हणजे रविवारी तिथं हळदी कुंकाचा कार्यक्रम घरी घ्यायचा आहे. तर आता बघा आमचं चाललेत नैवेद्य, कारण आहे ना ही आहे पुसाचा महिना आणि पुसाच्या महिन्यात आहे ना प्रत्येक वर्षी आमचा देवदेव असतो. देवाला काळूबाईला ना निवद नारळ आणि बोकडा असतं, किंवा बोकडाचं नाही नियोजन झालं तर कोंबडा खायना असतो या. तर आमचे सगळ्या भावकीत मिळून बोकडा असते वाट्यावरती. निवद नारळ करायचा आता मस्त असं देवाला निवद दाखवायचा आणि नंतर भाजी आणि भाकरीचा निवद दाखवायचा. तिखट आता गोडाचा असतो आणि नंतर ना
आता हे काय निवद आहे का?
तिकटाला.
ठीक
तिखटाचा असतो. तर सकाळपासून माझं नियोजन चाललंय बघा. इथं पुरण आहे, पुरणपोळीचं नैवेद्य केलं, तिथं भजी कुरडई केले आणि इकडं आमटी, आमटी छोटीशी थोडीशीच केली बरं का मी, मस्त अशी.
का?
सागरला पण आवडते आमटी, त्याच्यामुळे पोळ्याची आमटी आमटी केली, भात केला, सगळं केलंय. आता म्हणजे थोडक्यात याचा सणच केलाय.
सण म्हणजे आज सणच आहे म्हणायचं.
हा सणच सगळंच, हा सगळंच केलंय. तर मस्त असता माझा आणि स्वीटीचं चाललंय तिथं नैवेद्य. नैवेद्य झालं की मग भरायचं आणि देवाला जायचं. तर बघा आम्ही तर दरवर्षी करतो, प्रत्येक गावोगावी असते देवदेव. तुमचा झाला का नाही नक्की सांगा कमेंट करून. आमचा तर हा गेल्या शुक्रवारीच करायचं होतं बरं का, पण गेल्या शुक्रवारी कुठलंच नियोजन झालं नाही, त्याच्यामुळे गेल्या शुक्रवारी नाही केला.
प्रत्येकाचा वेगळा असतो, कोणाचा गोडाचा, कोणाचा तिखटाचा.
मेन म्हणजे बोकडाचंच नियोजन झालं नाही.
म्हणलं हा <laughs> बोकडाचंच नियोजन झालं नाही. सगळ्यात मिळून असल्यावरती कसं, सगळ्यात मिळून असल्यावरती कसं बरं असतं ना.
मेन गवलच नाही. बोकड गवलं असतं तर लवकर देवदेव झाला असतं, बोकड सापडत नव्हता.
आणि हे शेवटचा शुक्रवार आहे या पुसाच्या महिन्यातला, त्याच्यामुळं फायनल केलं.
लास्ट लास्ट.
काल दिवसभर हिंडत होती तुमचं दाजी आणि माझ्या दिराचा मुलगा शुभम, ही सगळीजण म्हणजे सगळी भावकीतली सगळीजण मिळून बरं का, सगळ्यांनी केलं नियोजन झालं.
मग काय,
अयो चार चार निवद बसते आहे.
फुगली की तिच्यावानी गालावानी. हे काय येत
फुगली का? ए लाटायला मला मग आता ही होतंय वाटतंय. 50 एक निवद करायचे तर अजून निवद भरावं लागते ना.
सोबत हे तुमचं उरकूस तर होतंय त्यावर सगळं.
काळूबाईला, तुकायला, मरियाईला, लक्ष्मी आईला, सगळ्या देवांना, गावात देवाऱ्यावरती इथं देवांना
गावात सगळीकडं.
हम्म.
सगळ्यांना. आई म्हणलेत बरं का इतकं नको करू, ती शिकच कर सासूबाई, पण बघू कसं होतंय ते अजून एकदा फोन करून विचारते.
हम्म.
तर चला निवद ही झाल्यावर भरतो आणि डायरेक्ट आता देवापाशी गेल्यावरती बघू.
चला फायनली आम्ही निघालोय आता. स्नेहल आणि मी निघालोय. जोड गेली पुढं, तर आम्ही चाललोय मागणं गाडीवरती दोघं. चला स्नेहल, चला मोठ्या चपाती भाकरी का, आम्ही निघतो. तर चला आता निघतो डायरेक्ट गावातच. हा
चला आता आलो बघा गावात आणि झालं का जायचं नारळ नारळ सोलायचा तिला पण चालला.
काय झालं का? झालेलंच आहे, फक्त नारळ सोलायचं चालेल. पिले चाल. काय गडबड गडबड गडबड, आज कार्यक्रम मला गडबड असते.
हा कार्यक्रम पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणलं की गडबड असते आणि त्यात नवरीचं एवढं सगळं निवड करायचं.
तुझ्याकडे एक कार्यक्रम सोपवायचा आहे आज, एखादा कार्यक्रम तुझ्यावर सोपव ग, दुसरं काय नाही.
हो बरं बरं आहे का नाही
म्हणजे पहाटे 4 वाजल्यापासून लागते कामाला.
आम्ही 51 निवद केले, 51.
51
हा एक काम कुठे निवड
आतमध्ये देवाला
51 एक केलाय का?
50 1 51.
झाला तर नारळ सोडलं की
चला निघायचं मग काय, निघा नाही ते वायता का ते.
इथं उशीर झालाय.
काय
12च्या आत बोकड पडाय पाहिजे कापायला कापायला.
पडाय नाही, कापतेत बाय, कापायचं. चला निघायचं मग आता डायरेक्ट मंदिराकडे. आला आता काल गाठ पडली नाही पण आज पडली.
मामा आला मग काय
हा
तसंच आलो.
होय,
होय हा
मारुती बसलो होतो
तिकडून आला होय चालत.
हा मारुती मागणं.
मारते मग
होय चालेल बघ, आवरावरी पळापळी.
येते का मग तिकडे देवाला?
नको या जाऊन तुम्ही काय मला काय त्या दिवशी आलतो ना मी.
होय
हा हा तिला घंटी वाजवतो काय?
वाज वाज, हा हा इकडे बघ, इकडे बघ, हा
आपलं पिल्लू
बघा आलो आम्ही आता देवापाशी, इथं काळूबाईपाशी. हा हा छान छान, वाजली वाजली.
वाजले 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 वाजले. जय जय बाप्पा.
चला पाया पडू.
ना ते तांब्या वळकू येतो ना लगेच.
काय त्याचं तालाय ना तांब्याच तांब्याच्या जाग्यावर.
आणलं कुठे निवड?
नेलाच नाही, इथंच आहे तांब्या.
हे बघा आम्ही 51 निवद बनवल्या तर.
तुळशीला पाणी घालाय काल बाहेर ठेवलेलं.
लागते तेवढं सगळ्या देवांना.
हा ना,
नुसतं आता कुठं पाणी तरी घातली आता खाली पायावर घातलं.
किती नुसती गर्दी गर्दी झाली.
आता बघा घरी आलोय आम्ही. तर इथं बघा नारळ आहेत, नारळाचं पाणी प्यायचं सुट्टीला. तर कशी बसली तिथं, इकडं हाका मारते तरी याय नाही. तर अशा पद्धतीने फासा बतवलाय. आता बघा कसं काढतो, पाडला बस काय एक. तर चला सासरे पाटील यायला लागलेत. आता ती बोकड कटिंग करायला नेलंय ना, म्हणजे कापा कापायला नेलंय. देवाचं तर बोकड कापलं. आता प्रत्येकाच्या वाटण्या करून जे जे त्याच्या मापानुसार घरी आणतील. तर नारळ दाखवतो तुम्हाला पडलेला इथं. कुठे गेला? लपला काय? हाय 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 इकडे. हा नाही घातली. हाय पाणी गच भरलंय गच. धर
Thank you.
Thank you. प्या नारळ पाणी. लय दिवसात इकडं आलो बघा फिरायला. असं काय नाही, मागच्याच आठवड्यात 2-3 दिवस झाले येऊन गेलोय. तर बघा आलतो कशाला, तिकडं चालू आहे मस्तपैकी आता शिजा शिजीचं आहे का नाही, बोकाड शिजायचं चालू आहे.
बोकाड.
तर स्वीटीसाठी बघा काय घेतलंय, चायनीज.
चायनीज. मी काय खात नाही, त्यामुळे मला चायनीज घेतले आता.
हा, तिला कसं जरा आवड नाही ना थोडं, आवड माणसाला काय बी सांगायची गरज लागत नाही, माहिती आहे का.
मग काय, तर आता मी आली बघा माझ्या कॉलेज पशी जुन्या आठवणी. आणि सर पण भेटलं बघा. सर म्हणजे माझं मामाच होतं.
रिलेटिव्ह म्हणजे पाहुणेच लागतात आपले. त्यांचं काय नाव शिंदेच आहे का? शिंदेच आहे ना?
मामा.
मामा स्वीटीचे पप्पाच्या तिकडलं होय.
पप्पांच्या तिकडे. हे बघा माझं कॉलेज आलं.
आता स्वीटीचं कॉलेज येतंय बघा इथं, तर दाखवतो तुम्हाला कॉलेज, बघत राहा. तर सनसेट कसं चालू दिसत नाही आपल्या. कॉलेजच्या आठवणी ताज्या झाल्या का तुझ्या?
मग काय,
तर मोबाईल मग आता तुझ्या कॉलेज दाखव. जाता जाता कॉलेज बघून जावा. हे बघा
मग ब्लर झालं. हा, हे बघा माझं कॉलेज.
त्रिमूर्ती
असं पेंट चालू आहे बरं का आता. हे बघा कॉलेजला.
कॉलेज
हा,
त्रिमूर्ती बघा.
त्रिमूर्ती विद्यालय. तर आता माझ्या हातामध्ये मोबाईल आणि पिशवी आणि चला जाऊयात आता घरी.